भारतात संस्कृती, परंपरा, प्राचीन ग्रंथ, पुराण यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. महाभारत भारतीय इतिहासात मोलाचा दगड ठरलेले आहे. युग लोटले तरी त्याविषयीची जिज्ञासा, लालसा आणि गोडी कमी होत नाही. महाभारतातील अनेक गोष्टी आजच्या काळातही आपल्याला अचंबित करत असतात. जुलै महिन्याच्या चौथ्या आठवड्यात म्हणजेच मंगळवार एकवीस जुलै दोन हजार वीसपासून व्रतवैकल्ये, सण उत्सवांनी भरलेला श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यातील शिवपूजनाला विशेष महत्त्व प्राप्त होते असे सांगितले जाते. उत्तर भारतात सहा जुलै दोन हजार वीसपासून श्रावण महिना सुरू झाला आहे. भारतातील सर्वश्रेष्ठ मानली जाणारी शिवस्थाने म्हणजे बारा ज्योतिर्लिंग. या बारा ज्योतिर्लिंग मंदिराप्रमाणे देशभरातील छोट्या बड्या अशा शिवमंदिरांमध्ये श्रावण महिन्यातील सोमवार उत्साहात साजरे केले जातात. श्रावणी सोमवार शिवाला वाहिलेला बेल, अभिषेक यामुळे महादेवाची विशेष कृपाशीर्वाद मिळतात अशी मान्यता आहे. आपल्या देशात अनेक अद्भुत आणि अलौकिक मंदिर आहेत. यामध्ये एक मंदिर असे आहे ज्याचा थेट संबंध महाभारताशी आहे. या मंदिराचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे येथे गेल्या पाच हजार वर्षापासून दररोज न चुकता महाभारतातील एक योद्धा पूजा करण्यासाठी आणि आपल्या मुक्तीची प्रार्थना करण्यासाठी येतो अशी मान्यता आहे. कोण आहे तो योद्धा आणि नेमका कोणत्या शिवमंदिरात दर्शनासाठी येतो जाणून घेऊया. अद्भुत आणि अलौकिक शिवमंदिर. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांच्या सीमेवर वसलेल्या बुऱ्हाणपूर जिल्ह्यातील असीरगडावर हे शिवमंदिर आहे. या मंदिराचे नाव असिरेश्वर किंवा गुप्तेश्वर महादेव मंदिर असे आहे. असीरगड किल्ला बुऱ्हाणपूरच्या उत्तरेस सुमारे वीस किलोमीटर सातपुडा डोंगरांच्या शिखरावर आहे. रामायण आणि महाभारत यांचा थेट संबंध असल्याचे अनेक अवशेष पुरात्व पुरातत्व विभागाला या मंदिर परिसरात मिळाले आहेत. शिवशंकराच्या याच गुप्तेश्वर आणि असिरेश्वर महादेव मंदिरात महाभारतातील एक योद्धा द्रोणाचार्य यांचा पुत्र अश्वत्थामा दररोज न चुकता दर्शनासाठी येतो अशी मान्यता आहे. आजच्या विज्ञान युगात काही जणांना ही गोष्ट हास्यास्पद वाटू शकेल, परंतु येथे गेल्यावरच आपल्याला कळते की विज्ञानाच्या पलीकडे अनेक गोष्टी असतात. गुरु द्रोणाचार्य पुत्र अश्वत्थामा. महाभारतात अनेक शूरवीर पराक्रमी योद्धे झाले. त्यातील एक प्रमुख नाव म्हणजे अश्वत्थामा. गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र असलेला अश्वत्थामा युद्धशास्त्र, शस्त्रास्त्र कलेत अगदी निपुण होता. याशिवाय तो महादेव शिवशंकराचा परमभक्तही होता. महाभारत युद्धात गुरु द्रोणाचार्य आणि अश्वत्थामा कौरवांच्या बाजूने लढले. पांडवांचे मनोबल एकट्या अश्वत्थामाने खच्ची करण्यास सुरुवात केली. तेव्हा श्रीकृष्णाने धर्मराज युधिष्ठिरला कूटनीती करण्यास सांगितले. या योजनेनुसार श्रीकृष्णाने रणांगणात अश्वत्थामा मारला गेल्याची बातमी पसरवली. द्रोणाचार्याने जेव्हा युधिष्ठिरला याबाबत विचारले तेव्हा युधिष्ठिर म्हणाला की होय, अश्वत्थामा मारला गेला, परंतु तो मानव होता की हत्ती हे मला माहीत नाही, कारण महाभारतात अश्वत्थामा नावाचा एक हत्ती होता. द्रोणाचार्यांचा वध.
अश्वत्थामा मारला गेल्याचे ऐकताच द्रोणाचार्यांना तीव्र धक्का बसला. पुत्रवियोगाने भाविक झालेल्या द्रोणाचार्यांना काहीच सुचत नव्हते. याचाच फायदा घेत पांचालपुत्र धृष्टद्युम्न याने आचार्य द्रोण यांचा वध केला. आपल्या पित्याच्या वधाची वार्ता समजताच अश्वत्थामा अतिशय विचलित झाला. आपल्या पित्याच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याने सर्व पांडवपुत्रांचा वध करण्यास सुरुवात केली. एवढेच नव्हे तर अश्वत्थामाने पांडवांचा संपूर्ण वंश नष्ट करण्यासाठी उत्तरेच्या गर्भात वाढणाऱ्या असलेल्या अभिमन्युपुत्र परीक्षितालाही मारण्यासाठी गर्भावर ब्रह्मास्त्र सोडले. श्रीकृष्णाचा शाप. श्रीकृष्णाने तात्काळ आपल्या शक्तीचा वापर करत उत्तरा आणि तिच्या गर्भात वाढत असणाऱ्या परीक्षिताचे रक्षण केले. मात्र दुसरीकडे अश्वत्थामाच्या कृतीचा श्रीकृष्णाला अतिशय राग आला. प्रचंड क्रोधात आणि अश्वत्थामाला जन्माची अद्दल घडवण्यासाठी श्रीकृष्णाने शाप दिला. या शापानुसार अश्वत्थामाच्या डोक्यावर भळभळती जखम कायम राहील. ही जखम बरी करण्यासाठी हळद आणि तेल मागत तो युगानुयुगे फिरेल. आजच्या काळातही मध्य प्रदेशातील जबलपूर शहरात असलेल्या नर्मदा नदीवरील गौरी घाटावर अश्वत्थामा भटकत असतो अशी मान्यता आहे. अश्वत्थामाचे शिवमंदिरात पूजन. असीरगड येथील मंदिरामध्ये दररोज सकाळी पूजा केली जाते, परंतु कोणालाही पूजा कोणी केली हे दिसत नाही. येथील स्थानिकांच्या मते श्रीकृष्णाने दिलेल्या शापामुळे अश्वत्थामा येथे भटकत असतो. असीरगड किल्ल्यातील तलावात स्नानादी कार्य उरकून अश्वत्थामा नियमितपणे सकाळी महादेवाच्या पिंडीवर ताजी फुलं वाहतात आणि निघून जातात. तर या गावातील स्थानिक माणसांच्या मते अनेकांनी अश्वत्थामाला पाहिले आहे. मात्र जी व्यक्ती अश्वत्थामाला पाहते त्याचे मानसिक संतुलन बिघडते असाही दावा स्थानिकांकडून केला जातो. त्यामुळे कोणीही सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर या किल्ल्यावर जात नाही.